बीड जिल्ह्यातील पंकजा मुंडे यांचे खंदे कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख आहे ते ब्रानपुर गावचे सरपंच गणेश लांडे पाटील यांनी नामलगावच्या आशापूरक गणपतीला पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी तीनशे किलो पेढे वाटण्याचा नवस केला. यामध्ये पंकजा मुंडे यांना महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याने गणेश लांडे पाटील यांनी आज चतुर्थीच्या दिवशी आपला नवस पूर्ण केलाय.
उर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, झळके झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
या निमित्ताने भाजपचे जिल्हाध्यक्ष सह सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस भाविकांना हे तीनशे किलो पेढे वाटण्यात आले आहे. त्याचबरोबर भावना व्यक्त करताना कार्यकर्त्यांनी गणरायासोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील साकडे घातलंय. पंकजा मुंडे यांना कॅबिनेट मंत्री केलं तसंच बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीही करावं अशी कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे. नेमकं काय म्हणाले कार्यकर्ते पाहूयात.
महाराष्ट्राच्या लोकनेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे यांना राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान मिळावं म्हणून आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते गणेशजी लांडे आणि गणेश पुजारी या दोघांनी आदरणीय आशापूरक गणेश गणपतीला नवस केला होता की तीनशे किलो पेढे आम्ही या ठिकाणी वाटू. आणि आज खरोखर महाराष्ट्र शासनाने देवेंद्रजी फडणवीस सरकारमध्ये आदरणीय आमच्या नेत्या पंकजाताईंचा समावेश झाला आहे मंत्रिमंडळामध्ये आणि तो आज चतुर्थीच्या पुण्यपावन पर्वणीच्या ते निमित्ताने तो नवसपूर्ती या ठिकाणी दोघांच्या वतीने होत आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते खूप खूप उत्साहात आहोत, कारण ताईंना गेल्या पाच सहा वर्षानंतरचा विजनवास संपून आज मंत्रिमंडळात समावेश झा झालेला आहे. बीड जिल्हा आणि महाराष्ट्र पुन्हा आनंदमय झालेला आहे. गणपतीने आमचं सगळ्यांचं मागणं या ठिकाणी मान्य केलेलं आहे, त्यामुळं हा आज आजचा आनंदाचा दिवस आम्ही साजरा करत आहोत.
महाराष्ट्राच्या लोकनेत्या माननीय पंकजाताई मुंडे यांची महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये, देवेंद्र फडणवीसच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाली. याबद्दल आम्ही परवाच शपथ नवस होतो की आशापूरक गणपती नाव आमच्या नामलावाचा गणपती आशापूरक गणपती आहे. आशापूरक गणपतीला आम्ही आशीर्वाद दिली, आमच्या ताई साहेबांची मंत्रिमंडळामध्ये वर वर्णी लावू द्या. त्यासाठी आज आप आणि गणेश लांडे आमचे मित्र या ठिकाणी आम्ही तीनशे किलो पेढ्याचा नवस केला होता आणि तो आज पूर्ण करतो. आज संकष्टी चतुर्थी आहे, योगा खूप चांगला आहे आणि आता आमची अशी मागणी आहे आपल्या मार मार्फत देवेंद्र फडणवीस साहेबांना, जसं मंत्रिपद ताईला दिलं आहे तसं बीडचं पालकमंत्री देखील करावा अशी या गणपतीची प्रार्थना करतो या ठिकाणी.
आज महाराष्ट्राच्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाली आणि हे आम्ही नवस हे पाठीमागे केला होता. ज्या टायमाला ताईला विधान परिषदचे वर्णी लागली होती त्यावेळेस त्यावेळेस आम्ही चार हजार नारळ फोडून नवस पूर्ण केला होता. त्याच वेळेस आम्ही नवस असा केला होता की ताईला कुठेतरी महाराष्ट्र राज्याच्या मिनिस्टरीमध्ये कुठेतरी एक पद भेटावं म्हणून आम्ही तीन क्विंटल पेढे वाटण्याचा नवस केला होता. आज ते आमचा नवस पूर्ण गणरायाने केलेला आहे, म्हणून आज आम्ही आमचा नवसाचं वचनपूर्ती म्हणून आज पेढे वाटून आनंदोत्सव केलेला आहे.
पंकजा
पंकजा ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.